गांव-गांव के गरीबों की आवाज V News media के साथ हम बनेंगे आपकी आवाज। जनता की आवाज सीधी सरकार के पास। न्याय और सम्मान की जंग, गरीबों के मान सम्मान स्वाभिमान की जंग।
रांजणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौगुले वस्तीच्या शालेय व्यवस्थापन समितीची आज निवड करण्यात आली. पालकांना दिलेल्या पूर्वकल्पनेनुसार उपस्थितांमध्ये खेळीमेळीच्या वातावरणात ही निवड पार पडली. यावेळी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्राथमिक शाळा चौगुले वस्तीच्या अध्यक्षपदी भास्कर चौगुले तर उपाध्यक्षपदी नितीन घोडके यांची निवड सर्वांच्या मताने करण्यात आली. तर सदस्यपदी दामाजी पवार, समाधान घोडके, अरुण भुई, ज्योती मोरे, रोहिणी बनसोडे, भाग्यश्री अनपट, अर्चना अनपट तर शिक्षणप्रेमी म्हणून सागर चौगुले यांची निवड करण्यात आली. व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भास्कर चौगुले यांचा सत्कार शाळेचे मुख्याध्यापक विलास सर यांच्या हस्ते करण्यात आला. तर उपाध्यक्ष नितीन घोडके यांचा सत्कार शिक्षक प्रतिनिधी अंकुश नामदे सर यांच्या हस्ते करण्यात आला. तर उपस्थित सर्व सदस्य, पालकवर्ग यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. या निवड प्रक्रियेचे कामकाज शाळेचे मुख्याध्यापक व सचिव विलास दांडके सर तर शिक्षक प्रतिनिधी म्हणून अंकुश नामदे यांनी पाहिले. यावेळी उपस्थित पालकवर्ग सुगलाबाई चौगुले, रंजना चौगुले, अण्णासाहेब भोसले, बापू घोडके, सत्यवान कांबळे, ग्रामपंचायत सदस्य बिभीषण बोरगावे, धनाजी पवार, अभिजित माने, महादेव मोरे, सुहास घोडके हे उपस्थित होते.